मी जास्त बोलणार नाही, पण योग्य वेळी योग्य करेक्ट कार्यक्रम आणि म्हणून तुम्ही खात्री बाळगा, तुम्ही खात्री बाळगा. हा शब्द आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारभारावर चालणाऱ्या, आदर्शावर चालणाऱ्या मुख्यमंत्र्याचा आहे. आणि माझ्यासोबत इथं अजितदादा पण आहे, देवेंद्र फडणवीस पण आहे आणि आमचे सुधीर भाऊ पण आहे. सुधीर भाऊच्या जेव्हा शिवाजी महाराजांचा विषय होतो तेव्हा अंगात एकदम रोमांच उभा राहतो. हे खरे शिवभक्त आहेत. अरे खुर्च्या येतील जातील, पण खुर्चीसाठी लाचार होणारी औलाद नाही.